नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये जो काही राडा झाला त्याच्यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की हे विधिमंडळ म्हणजे फक्त गुंडांचाच नाही तर नीतिशून्य लोकांचा अड्डा झालेला आहे. मी नीतिशून्य का म्हणते आहे याचे पुरावे आजच्याच या घटनेवरून मी तुम्हाला देणार आहे. आज नेमकं काय झालं होतं, हा पूर्ण राडा कसा सुरू झाला, का कोणी कोणाला गद्दार म्हणलं, बाहेर भेट म्हटलं, चायला वगैरे हे जे काही शिवीगाळ झाली हे का झालं, आणि हा Shambhuraj Desai नावाचा माणूस हा किती नीतिशून्य आहे, काय प्रकारे ह्यांनी तुमच्या डोळ्यामध्ये धूळफेक करण्याचा प्रयत्न केलेला आहे, किती बेमालूमपणे तुम्हाला मूर्ख बनवलेलं आहे, हे मी तुम्हाला आज त्यांच्याच शब्दामध्ये ऐकवून दाखवणार आहे. तर आज नेमकं काय झालं होतं, तुमच्यापर्यंत एक तो छोटा अर्धा मिनिटाचा व्हिडिओ आला असेल जो सगळीकडे व्हायरल झाला की अनिल परब म्हणतात गद्दार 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 आणि Shambhuraj Desai म्हणतात कोणाला गद्दार म्हणतो रे, चायला बाहेर भेट तुला दाखवतोच.
काय गद्दारी सांगतो? कुणाला म्हणतो गद्दार? हा? बाहेर ये, तुला दाखवतो. त्या गद्दार कुणाला म्हणतो रे? काय काय गद्दार काय?
आता हे सगळं ऐकून आपल्याला असं वाटलं असेल की अरे बाहेर भेट वगैरे भाषा कॉलेजमधले गुंड लोक वापरतात, कॉलेजमध्ये शाळेमध्ये काय एकदम गुंड टपोरी प्रवृत्तीचे पोरं पोरी असतात ते वापरतात, बाहेर भेट मग तुला दाखवतो. पण इथे एक आमदार Shambhuraj Desai ही भाषा वापरत आहे. आता ही भाषा त्यांनी का वापरली आणि त्यांनी तुमच्या डोळ्यामध्ये कशी धूळ फेकली हे सांगते. हा पूर्ण मी व्हिडिओ पाहिला. आज प्रश्न उपस्थित केला गेला होता मुंबईमध्ये मराठी लोकांना घर मिळण्याबाबत. मराठी माणसाला मुंबईमध्ये पन्नास टक्के घरं आरक्षित असावी असा एक प्रस्ताव आलेला होता. असा एक कायदा करा की बाबा निदान मुंबईमध्ये पन्नास टक्के घरं मुं-, मराठी लोकांना मिळतील. आता असा कायदा का गरजेचा आहे, तर त्याचा एक खूप मोठा इतिहास आहे, मी एकदम शॉर्टमध्ये तुम्हाला सांगते. महाराष्ट्राची निर्मिती झाली तेव्हापासून मुंबई वेगळी करायची होती. गुजरातला मुंबई हवी होती किंवा काही, अ, तिथले जे काही उद्योजक होते त्यांना असं वाटत होतं की नाही, मुंबई ही युनियन टेरिटरी झाली पाहिजे, वेगळी झाली पाहिजे, महाराष्ट्रात नको आम्हाला, कशाला त्या महाराष्ट्राशी जोडून घ्यायचं. तर त्याच्यासाठी संयुक्त महाराष्ट्राची चळवळ झाली, खूप मोठा लढा दिला गेला. बाबासाहेब आंबेडकर असतील, तेव्हा अण्णाभाऊ साठे असतील, खूप लोकं त्याच्यामध्ये सामील झाले आणि मुंबई आणि महाराष्ट्राची निर्मिती झाली. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा सांगितलं की मुंबई ही महाराष्ट्राचीच. बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा भाषणं दिली महाराष्ट्राची का, कारण मुंबई ही मूळ कोळ्यांची आहे, कोळी समाज जो महाराष्ट्राचा प्रम-, प्रमुख आहे. आणि त्याच्यानंतर तिथे ब्रिटिश आले. मग ब्रिटिशांनी, अ, सोळाव्या शतकामध्ये, अ, त्या गुजरातवरून काही व्यापाऱ्यांना बोलवलं मदतीसाठी. मग ते व्यापारी आले आणि मग त्यांच्या इथं कॉलनीज झाल्या आणि मराठी लोकं तर इथे होतेच. पण सुरुवातीला असे मुठभर असलेला गुजराती समाज इथे वाढत गेला. आजही मुंबईवरून पुण्याला जितक्या लोकल नाही आहेत तितक्या मुंबईवरून अहमदाबादला लोकल आहे, सुरतला आहे, गुजरातमध्ये जाण्याचा जो काही मुंबईवरचा रूट आहे तो जास्त अद्ययावत आहे आणि मोठ्या प्रमाणावर त्याच्यामुळे मुंबईमध्ये रोजगारासाठी गुजरातवरून पण लोंढा येतो आहे, कामं करण्यासाठी, धंदा करण्यासाठी. आता महाराष्ट्र किंवा भारत स्वतंत्र आहे. भारतामध्ये तुम्ही कुठेही जाऊन धंदा करू शकता, राहू शकता, घर घेऊ शकता, कुणालाच बंदी नाही आहे. पण महाराष्ट्राच्या बाबतीत काय झालं सांगू का? महाराष्ट्रामध्ये इतका आणि मुंबईमध्ये इतका बाहेरच्या लोकांचा लोंढा आला की आज मुंबईमध्ये असे मोहल्लेच्या मोहल्ले, नगर नगर आहेत पूर्ण मोठे मोठे, की एक म्हणजे फक्त गुजराती लोकांचंच नगर आणि तिथे मराठी लोकांना घर नाही मिळत. मराठी लोकांना घर मिळणार नाही अशा पाट्या असतात, असे नियम आहेत. अनेक कंपन्या आहे, अनेक दुकानं आहेत, धंदे आहेत, मोठे मोठे हे आहेत, तिथे लिहिलेलं असतं की तुम्ही कामासाठी अप्लाय करा, जॉबसाठी अप्लाय करा, पण मराठी लोकांना जॉब मिळणार नाही. अनेक अशा मोठ्या मोठ्या कॉलनीज आहेत जिथे म्हटलं जातं की तुम्ही मांस विक्री करू नका, मच्छीची दुकानं बंद ठेवा, नॉनव्हेज खाऊ नका. आता मुंबई मूळची कोळ्यांची आहे, कोळ्यांचा व्यवसाय आहे मासेमारी करणे, मासे विकणे, मासे खाणे. तुम्ही तिथल्या लोकल लोकांनाच हे सांगताय की आता मा तुमची दुकानं बंद ठेवा, तुम्ही त्यांच्या पोटावर का पाय आणता आहात? नवरात्रीमध्ये तुम्ही म्हणता की हे दुकानं बंद ठेवा. अरे कोळी लोकांचं तुम्ही बघा, गणपतीला, देवीला, सगळ्याला मच्छीचा नैवेद्य देतात ते. तर तुम्ही त्यांना हे असं मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात झालं आणि हे आता वाढत जाते. हे वाढू नये म्हणून हा प्रस्ताव आला. शिवाय आता मुंबईचा मोठा भाग हा रिडेव्हलपमेंटला जातो आहे, म्हणजे जुनं सगळं पाडून तिथे नवीन इमारती उभ्या राहतील, मोठ्या मोठ्या इमारती उभ्या राहतील, सगळं नवीन डेव्हलप होणार आहे. म्हणजे आता नव्याने लोक तिथे घरं घेतील, नवीन नवीन तिथे सदनिका तयार होतील. तर ह्या सगळ्या नवीन ह्याच्यामध्ये पन्नास टक्के तर मराठी लोकं असावे अशी अपेक्षा करायला काय हरकत आहे का महाराष्ट्रातल्या लोकांनी? तर अनिल परब म्हणाले की असा एखादा कायदा सरकारने करावा की ज्या नवीन बिल्डिंग होत आहेत ना तिथे पन्नास टक्के आरक्षण असावं मराठी लोकांना, म्हणजे डावललं जाऊ नये असा कायदा करा म्हणून म्हटलं. तर त्याच्यावर त्या चित्रा वाघ उभ्या राहिल्या, म्हणत असा कायदा ते अडीच वर्ष जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा केला का? तेव्हा का नाही केला गेला? मग त्याच्यावर अनिल परब म्हणतात की तेव्हा हा मुद्दाच आलेला नव्हता. ह्या दोन तीन वर्षामध्ये जे फील केलं मराठी लोकांनी डिस्क्रिमिनेशन, ते नाही होऊ शकलं त्यावेळेला. कायद्याचा तसा प्रस्ताव पण आला नाही आणि त्याच्यामुळे ते नाही झालं. सगळ्या अडीच वर्षामध्ये सगळ्याच्या सगळ्या गोष्टी कशा होतील ना, जे अकरा वर्षात तुम्हाला जमलं नाही. तर म्हणतात की हा तेव्हा केला होता का, म्हणजे तुम्हाला तेव्हा प्रेम नव्हतं वगैरे वगैरे त्यांनी सुरू केलं. Shambhuraj Desai पण उठतात, ते पण म्हणतात की तुमचं जेव्हा सर <laughs> आणि इतकं हास्यास्पद आहे ते की Shambhuraj Desai जे स्वतः पहिले उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये होते, यांच्यासोबत होते, आता भाजपने हे जे काही फोडाफोडी केली फडणवीसांनी, त्याच्यानंतर ते शिंदेसोबत गेले. म्हणजे ते जे अडीच वर्षाचं सरकार होतं, ज्या सरकारने काही केलं नाही असं यांना म्हणायचं आहे.
त्या सरकारमध्ये शंभूराज देसाई स्वतः मंत्री होते. आज त्यांनी फक्त पक्ष बदललेला आहे आणि आता ते इकडे जाऊन काय म्हणतात, तुमच्या सरकारने केलंय काय? म्हणजे जिथं तुम्ही बसलेलं होतं ऑलरेडी. हे सगळं जे काय पाहिलं ना, मी तुम्हाला दाखवते आता व्हिडिओ. हे सगळं पाहून असं वाटलं की हे काय आपल्याला मूर्ख समजतात का? म्हणजे बघा आता अनिल परबांनी काय विचारलं आणि त्याच्यावर शंभूराज देसाई काय म्हणतात बघा. बघा अनिल परब काय म्हणतात.
प्रश्न विचारले जातात. त्याच्यामुळे माझा साधा स्पेसिफिक प्रश्न आहे की आपण या संदर्भातला मराठी माणसाला प्राथम प्राधान्याने घर देण्यासाठी चाळीस टक्क्याची अट टाकून कायदा आणणार का?
सन्माननीय सभापती महोदया, मी वारंवार मगाचपासून
हां, असं परब यांनी विचारलं. त्याच्यानंतर शंभूराज देसाई उत्तर द्यायला उभे राहिले आणि त्याच्यानंतर ते बोलायला लागले. ठीक आहे, बोलत असताना मग त्यांनी ते सांगितलं की अशा प्रकारचा कायद्याची काय गरज आहे, आमची तर इच्छाच आहे मराठी लोकांना इथं प्राधान्य मिळालं पाहिजे. अरे तुमची इच्छा आहे, तुम्ही म्हणता तोंडाने की आम्हाला मराठी लोकांची काळजी आहे, पण परवाच्या दिवशी फडणवीसांनी दुबेला कसं वाच वाचवलं हे तुम्ही पाहिलंच. जो दुबे म्हणतात महाराष्ट्रात खाणी नाही आहे, त्या दुबेला फडणवीस म्हणतात की हे महाराष्ट्राविषयी नाही बोलले, हे फक्त एका संघटनेविषयी बोलले. संघटनेकडे खाणी असतात का? म्हणजे तुमचे मुख्यमंत्री जे महाराष्ट्राचं स्वाभिमान वाचवू शकत नाही आहे, टिकवू शकत नाही आहे, त्याच्या विरोधात काही बोलू शकत नाही आहे, आज शंभूराज देसाई उभे राहून म्हणतात की आम्हाला तर वाचवायचं आहे की नाही, ते मराठी लोकांचं आम्हीच वाचवणार आहात आहो. तर त्याच्यावर शंभूराज देसाई काय म्हणतात हे मी तुम्हाला सांगते, दाखवते बघा.
तुम्हाला नाही भाई काय बोलतील, तुम्ही आधी तुमचं पूर्ण करा ना. ते मगापासून सांगते का तुमच्या काय
आता हे वादच सुरू झाला यांचा तेवीस एक्केचाळीसला बघा, कारण की मधलं काय आहे खूप मोठं आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवणार नाही आणि हा व्हिडिओ मी पूर्ण दाखवू पण शकत नाही, कारण कधी काय मुद्दा येऊ शकतो. बघा हे काय म्हणतात,
आता तुम्ही तुम्ही केलं नाही, केलं
परब साहेब ऐकून घ्या.
तुम्ही केलं नाही,
नाही तुम्ही.
हे पण माझी विनंती आहे, तुम्ही ऐकून घ्या.
अरे तुम्ही तुम्ही केलं नाही, तुम्ही केलं नाही.
तुम्हाला सकारात्मक उत्तर पाहिजे ना, खाली बसा बरं. तुम्हाला गोंधळात
सभापती महोदया,
तुम्ही केलं नाही म्हणजे
शांत राहा जरा तुम्ही.
नाही नाही तुम्ही अरे
कोणी केलं नाही बाबा, तुम्हीच होते त्या काळामध्ये, तुम्ही त्या
अहो तुम्ही आधी आवडेपणी
तुम्ही केलं नाही हे रेकॉर्डवर
सरकारमध्ये होतात.
परब साहेब खाली बसा, खाली बसा तुम्ही.
येतंय ना, ते ऐकवत नाही का?
अहो त्यांचं पूर्ण होऊ दे ना.
ते ऐकवत नाही का? अरे तुम्ही केलं नाही, तुम्ही केलं नाही, तुम्ही करू शकला नाही.
अरे तुम्ही दोघंही मंत्री होतात, तुम्ही दोघंही मंत्री होतात. मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ दे, मंत्र्यांचं उत्तर होऊ दे,
म्हणजे तुमचं हे प्रेम कसं आहे? तुमचं पुतळा मावशीचं प्रेम आहे.
मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या,
पुतना मावशी आठवली
सन्मान्य
मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या, खाली बसा.
यांना, नीतिशून्य लोकांना.
सन्मान सन्मान्य सभापती महोदया,
मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या, तुम्ही खाली बसा प्लीज, शांत राहा, जागेवर बसा.
सन्मान्य सभापती महोदया, यांना एवढं झोंबायचं काय कारण आहे?
हा नाही नाही तुम्ही आता आपल्याला तुमचं उत्तर पूर्ण
कशासाठी? मला सभापती महोदया
चला आता तुमचं वाक्य.
तुम्ही केलं नाही म्हणताना अनिल परब काय म्हणतात की अहो तुम्ही पण तेव्हा इकडेच होते ना, तुम्ही पण त्या सरकारमध्ये होते, मग तेव्हा तुम्ही काय करत होतात, तुम्ही का नाही मुद्दा उचलला? तर तेव्हा ते म्हणतात की नाही नाही तुम्ही केलं नाही, तरी पण ते चोराच्या उलट्या बोंबा नाही का, तसंच सेम झालेलं आहे की तुम्ही केलं नाही. शंभूराज देसाई जो त्या सरकारमध्ये होता त्याच्याविषयी हा क्रिटिसाइज करतोय. आणि किती मोठी शोकांतिका आहे या लोकशाहीची की हे अशा प्रकारचे लोक आपण खपवून घेतोय.
मी तर म्हणते तो वरून बघणारा देव असेल ना की त्यांनी खरंच काहीतरी करावं. म्हणजे आता मी तर म्हणते दुसरा काही उपाय दिसत नाही आहे. लोकं काहीच करू शकत नाही, पोलीस काही करू शकत नाही, न्यायव्यवस्था काही करू शकत नाही आहे. हे लोकं म्हणजे चक्क तुमच्या डोळ्यामध्ये धूळ फेकत आहे की तुम्ही काही केलं नाही. आता बघा हे चायला वगैरे कधी येत आहे,
सभापती महोदय, आता मला वेळ द्या. आता अरे ऐका ना, ऐका ना, ऐका ना.
तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही खाली बसा.
आता काय झोमतंय का कानाला?
कृपा असं गोंधळ करणं बरं नाहीये. मराठी माणसाचा प्रश्न आहे, सकारात्मक उत्तर पाहिजे ना.
ऐका ना, ऐका ऐका, मग ऐका ना, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नाही, असं बोलायचं नाही, शांत राहा.
आता हा एक मिनिट सांगू का आम्ही काय करतो होतो ते? सांगू सांगू का काय गद्दारी सांगतो? कुणाला म्हणतो गद्दार? हा, बाहेर ये, तुला दाखवतो.
अहो, शांतता ठेवा, तुम्ही विषय काढू नका वाद वाढ.
काय गद्दार कुणाला म्हणतो रे?
बाहेर आहे तुला दाखवतो गद्दार.
काय काय गद्दार काय म्हणतो तू?
मी सभागृह दहा मिनिटासाठी थांबवते कामकाज, दहा मिनिटासाठी थांबवते.
काय?
आपापल्या जागी बसा पहिले.
मॅडम एकदम रागवल्या, मी दहा मिनिटासाठी कामकाज थांबवते आहे. बघितलं तुम्ही, गद्दाराला गद्दार नाही म्हणायचं. तुम्ही स्वतः उभं राहून ज्या सरकारमध्ये तुम्ही होता त्याच्याविषयी तुम्ही म्हणता की तुम्ही केलं नाही असं दाखवताय, तुम्ही दुसऱ्याकडे बोट दाखवतायत. हे म्हणजे काय आहे? आणि तुम्ही असंच जर का समोरच्याला खिजवत असाल, म्हणजे तुम्ही परबांना म्हणताय तुम्ही नाही केलं, तुम्ही नाही केलं, ते तुम्हाला गद्दार नाही म्हणणार. मला पहिल्यांदा वाटलं होतं की अरे गद्दार हा शब्द नव्हता वापरायला पाहिजे सभागृहाच्या आतमध्ये तरी, पण ज्या पद्धतीने Shambhuraj Desai म्हणताय की तुम्ही केलं का, तुम्ही केलं का, म्हणजे ज्या ज्या तुम्हीचा भाग हे आधी होते, तर मग ते गद्दार नाही म्हणणार तर काय म्हणणार हो? म्हणजे हे पाहून मला असं झालं की ह्या लोकांना झोप कशी रा- लागते रात्री? काय यांना बरं वाटतं की आपण कशी जिरवली? ते लोक म्हणतात की सगळ्यात जास्त वाईट राजकारण आज महाराष्ट्रामध्ये होत आहे आणि देवेंद्र फडणवीस यांचं जे काही राजकारण आहे त्याच्याविषयी लोक असं म्हणतात की इतकं वाईट राजकारण नाही केलं कोणी. आणि आज मला असं वाटतं की हे सगळं ट्रेनिंग यांना सुद्धा मिळत आहे, हे सगळ्या स्क्रिप्ट यांच्यापर्यंत येत आहे आणि ते आहेच, सगळ्यांना माहिती आहे. उद्धव ठाकरे यांचा पक्ष फोडून जे जे लोक शिंदेसोबत गेलेले आहेत त्यांच्याकडे, त्या सगळ्या आमदारांकडे रोज सकाळी एक स्क्रिप्ट येते आणि आता हा प्रश्न विचारला जाईल, त्याच्यावर काय बोलायचं हे पण त्यांना सांगितलं जातं. त्यामुळे हे जे तुम्ही म्हणतायत, ते कोण धक्का मारतो एखादा बॉडीगार्डच त्या वरुणा सरदेसाईंना धक्काच मारला त्या बॉडीगार्डने, या पक्षातल्या जे काय सत्तेतल्या लोकांचे बॉडीगार्ड्स आहेत ते, म्हणजे विरोधकांना असं जलील करायचं, इतका त्रास द्यायचा. आणि जे तुमच्यासोबत आलेले आहेत त्यांनासुद्धा मोकळं नाही व्हावं, त्यांना ऑलरेडी काय घाण ओकायची आहे याच्या स्क्रिप्ट रोज सकाळी पोहोचतात आणि ते आपल्या सगळ्यांना ऐकावं लागतं. तुमचे पोरं ऐकतात, आपले सगळे आमच्या पिढ्या ऐकते. आम्हाला असं वाटतं की आमचे कान आतुर झालेले आहेत की आम्हाला काहीतरी चांगलं ऐकायचं आहे, प्रामाणिक, सत्य, शिव, सुंदर आहे असं काहीतरी ऐकायचं आम्हाला या लोकांकडून. पण रोज असं काहीतरी वाईट ऐकायला लागतं आणि जर आपण अजून बोललो नाही ना तर हे खूप वाईटाला जाणार आहे. अनेक लोकं मला म्हणतात तू काय सगळ्यांना ज्ञान शिकवते. मी सगळ्यांना नाही ज्ञान शिकवत, माझ्या शेजारी लो असलेल्या लोकांना मी ज्ञान नाही शिकवत. मी या लोकांविषयी बोलते कारण ह्या लोकांचं घरभाडं, या लोकांच्या बुडाखाली असलेली गाडी, यांचा सगळा खर्च, खायचं, यांची सगळी फॅमिली, याचा खर्च, यांचं हेल्थ, हे सगळं तुमच्या आणि माझ्या पैशातून होतंय, जनतेच्या पैशामधून होतंय. त्यामुळे म्हणजे तुम्ही मी टॅक्स भरते किंवा तुम्ही साधा पेन घेतला, पुस्तक घेतलं, वही घेतलं तुमच्या पोरांसाठी, तरी पण तुम्ही जो टॅक्स देता, जी एस टी देता, शंभर रुपयाच्या वहीवर अठरा रुपये तुम्ही सरकारला देता. हे जे आहे ना, ह्या पैशातनं यांचं हे उभं राहतंय. त्यामुळे आपला पैसा जिथे जातोय त्याच्याविषयी आपण बोललंच पाहिजे, नाहीतर याच्यापेक्षा वाईट दिवस येतील आणि तेव्हा मग तुम्हाला असं वाटेल अरे मी आधीच बोललो असतो तर, आणि मग ते इरिव्हर्सिबल असेल, वापस नाही जाता येणार तिथून. त्यामुळे आत्ताच ह्या अशा लोकांना बेनकाब केलं पाहिजे, उघडं पाडलं पाहिजे, कारण आपल्याला असे लोक नको आहेत अहो. आपल्याला प्रामाणिक लोकांची काही कमी नाही आहे. महाराष्ट्रात खूप लोक आहेत की जे प्रामाणिक आहेत, ज्यांना खरोखर जनतेविषयी तळमळ आहे, असे लोक तिथं आले पाहिजे. या सगळ्या गोष्टींवरून तुम्हाला काय वाटतं, मराठी लोकांना मुंबईत घर मिळालं पाहिजे का? काय अवस्था आहे? मुंबईकर असाल तर मला सांगा की मुंबईमध्ये खरंच डावललं जात आहे का? की मी जे काही ऐकलंय किंवा माझे मित्रमैत्रिणी.